दाखवते. खूप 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 खास आहे यात काहीतरी. मला या गोष्टी घ्यायला खूप आवडतात, पण घेता येत नव्हत्या कितीतरी वर्षांपासून, पण आता घेता येणार तिथून पुढे, याचा आनंद आहे. तर चला दाखव. तर बघू शकता अशी ना जाळी खूप छान पडली आहे त्याला. हे बघा. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, त्यामुळे मग काय करायचं? लहान मुलींना कपडे घेताना नक्की कशी घेतली पाहिजे, किती महिन्याच्या मुलींना कशी कपडे घेतली पाहिजे ते मी या व्हिडिओमध्ये पुढे शेअरसुद्धा केलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ प्लीज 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 संपूर्ण बघा, स्किप करू नका. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर घरातलं सगळं काम आवरले, माझंसुद्धा आवरले. आरू आंघोळ करतोय, अद्वैत झोपलाय. अद्वैतला झोपून खूप वेळ झालाय, तो कधी पण उठेल आणि म्हणून मग मी ब्लॉगला लगेच सुरुवात केली. शेजारची मुलगी रडतीये, तिचासुद्धा आवाज येतोय, माहीत नाही फोनमध्ये येतोय की नाही. तर ठीक आहे, डोसे करते मी, जे त्या दिवशी मी गव्हाच्या पिठाचे दाखवलेले ते. रात्री समर्थ मला म्हणत होता, काकी उद्या मला पराठा करशील का कसला तरी, बटाट्याचा नाही तर मग कोबीचा. मग मी म्हटलं पराठ्यांपेक्षा हे बेस्ट आहे. आणि त्या दिवशी त्याला दिलेलं पण तो झोपलेला, मग भाऊजींनी खाल्लं, त्यामुळे त्याला खाताच नाही आला. तर मग म्हटलं चला करूया आता. सकाळी भाजी चपाती केली होती, हरभऱ्याची भाजी केलेली आणि चपात्या केलेल्या. तर भाजी चपाती पण आहे, पण आता मुलांना डोसेच करणार आहे आणि मी भाजी चपाती खाणार आहे. आणि त्या दिवशी मी नॉनस्टिकच्या तव्यावरती दाखवलेले, पण या माझ्या या तव्यावर सुद्धा, हां तर ह्या तव्यावर सुद्धा आहे ना खूप छान व्यवस्थित असे होतात आणि जाळी वगैरे पण पडली आहे छान. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर बघू शकता अशी ना जाळी खूप छान पडली आहे त्याला. हे बघा, इथे बॅटर भिजवले, सेम त्या दिवशी केलेली सेम तशाच पद्धतीने केले ते हे सुद्धा. तर खरंच खूप छान होतात, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि ती रेसिपी जर कोणी पाहिली नसेल तर नक्की बघा. पोटभरीचा नाश्ता म्हणून थंबनेल आहे, गव्हाचं पीठ आणि कांदा टोमॅटो असं दाखवलं आहे थंबनेलला. 2-3 दिवसांपूर्वी अपलोड केलेली आहे, तर नक्की बघा. आणि हां, आज आहे मंगळवार, नाही हां बुधवार आहे, आज बुधवार आहे. तर हा ब्लॉग कदाचित थोडा उशिरा येईल, कारण की आधीमध्ये रेसिपी अपलोड करून ठेवला त्या ऑलरेडी, त्यामुळे मग ब्लॉग थोडासा लेट येईल. मे बी शुक्रवारी किंवा शनिवारी हा ब्लॉग येईल. तर ठीक आहे, आता पटापट करून घेते. समर्थला आणि आरूला देणार आहे. अद्वैत मग उठल्यावरती त्याला गरम गरम करून देईन. थंडसुद्धा चांगले लागतात, पण गरम गरम खाण्यात जी मजा आहे ती थंड खाण्यात नसते असं मला तरी वाटतं. तर चला पटकन आवरते. आज कुठेतरी जायचं आहे सुद्धा, कुठेतरी म्हणजे शॉपिंगला जायचं आहे थोडक्यात.
तर ते सुद्धा तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही म्हणाल खूप असा व्हिडिओ हे वाटतोय आज, कारण की दबक्या आवाजात बोलतीये. अद्वैत जर उठला तर मग कामं खूप खोळंबतात, त्यामुळे थोड्याशा हळू आवाजात बोलतीये, तर तेवढं प्लीज समजून घ्या. आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत जा, कारण की लाईक केल्यामुळे व्हिडिओ अजून पुढे रेकमेंड करतो यूट्यूब असं म्हणतात. मला पण त्यातलं फारसं काही माहीत नाही आहे, पण एक लाईक तर तुम्ही करूच शकता माझ्यासाठी, जर मी एवढी मेहनत घेते आहे तर. प्लीज एक लाईक नक्की करा. आणि चला आता करून घेते हे पटपट आणि मग नंतर तुम्हाला भेटते. कोण आहे अद्वैत आहे? कोण नाही. आणि अद्वैतला काय करायचंय आता? मेकअप करायचा आहे छान छान. पप्पा ऑफिसला. झोपत न उठला आणि रडतच बाहेरच गेला डायरेक्ट. हा बाबांनी बाबांनी करून
बाबा गेले ऑफिसला.
बाबा गेले ऑफिसला. अद्वैतला नाही नेलं. थांब बघू दे मला, मला बघू दे. पावडरच लावून देत नाही, मग त्याला काय आवडत नाही की काय काय माहित. पावडर नाही लावायची तुला? टोकलू तिरका लागलाय टिक्का. थांब जरा, थांब, पावडर जास्त आहे. काय रे वाजते? उभा राहा इथं, उभा राहा. अरे वा, छान छान जा रे अरुण बाळाचा खवाळ.
ठीक आहे.
खाऊ खायच्या. थांब इकडे बघा, मम्मा का बघ ना.
मम्मा
मम्मा बाळाचा खाऊ. आमचं झालं मग अशी सगळ्यांचं खाऊन.
आता भाजी बी भाजी.
तुला पण खायचं बनवू का अजून? आणि त्या दिवशी मी रेसिपी केली होती ना, तर बघा हे आजचं थोडंसं जास्त पातळ झालेलं.
मम्मी मला बनव ना.
थांब थांब, आवाज बघा, म्हणजे हे ना जे साईडनी आहे ना खूप कुरकुरीत होतं आणि मध्ये मऊ आहे, कारण की गव्हाचं आहे शेवटी, तर ते थोडंसं मऊ राहणार. थांब तुला पण चालते, खाली बस, खाली बस. ऐ ऐ बंद करायला, लगेच बंद करायला. हा अगं आधीच्या टकलूमध्ये पडले.
येतंय का
थांब, मी तुला देते.
काय
आधूच्या टकलूमध्ये पडलं होतं ना.
काय
छान आहे का सांगा मला? छान छान आहे, छान छान आहे का? छान आहे का? छान छान.
छान छान.
तू कर छान छान. काहीतरी बोलत असतो त्याच्या त्याच्या भाषेमध्ये. आदोडी
आदुडी.
माझी सोना.
तर आता हां माझी सोना. आणि त्याला आदूला आंघोळ घालताना आरूचं नेहमी असतं, मी पण त्याला साबण लावू का, मी पण चोळू का, त्याच्या डोक्याला साबण लावू का, हाताला लावू का, हो ना. तर चला आता काम वगैरे सगळं आवरलंय आणि आता 12:30 झाले ते.
हा फ्रेंड बघा, फ्रेंड बघा.
<laughs> तर खूप बोर होतं मग, मुलांमुळे वेळ कसा जातो नाही समजत. पण कधी कधी अद्वैत जर झोपला आणि जर आरू पण झोपला तर खूप जास्त बोर होतं. समर्थ आहे पण तो खाली बसलाय, त्याचा पण अभ्यास वगैरे असतो, मग जरा शांततेत तो अभ्यास करतो आणि मग रिव्हिजन वगैरे घ्यायला येतो मग संध्याकाळी. तर आत्ता झोपलाय कदाचित. हां, क्रॉ आला का रे? क्रॉचा आवाज येतोय का रे आदू?
ए दिसलं मला.
दिसला हा. <laughs> आणि ते खिडकीतनं खूप हे दिसतात, कावळे दिसतात, परत डक काय रे आरू?
ते व्हाईट डक, व्हाईट
हा आणि काय म्हणतात ह्याला, पिगॉनला काय म्हणतात रे?
पिकॉन.
अरे काहीतरी बोलतात, थांब मला माहिती आहे, कधी कधी विसरायला होतं खूप. काय बोलतात रे?
पिकॉनच बोलतात.
नाही रे,
पिकॉन.
अरे पिगॉन बोलतात मराठीत, काहीतरी बोलतात त्याला. कबूतर, कबूतर पण येतात खूप जास्त, त्याला डव बोलतात, पिगॉन बोलतात, अजून काय बोलतात?
कबूतर आई पशी आहे.
कबूतर पण बोलतात.
हा, आई पशी दोन दोन कबूतर.
हां, मम्मीच्या खिडकीमध्ये तिकडे आहे. तर ठीक आहे चालेल. आता यांना दोघांना चारून घेते आणि मग थोड्या वेळाने परत भेटते तुम्हाला. आता चंदननगरला जातानाच भेटेल डायरेक्ट, हो ना आरू?
कधी जायचंय?
जायचं थोड्या वेळाने. आता मी परत 2 वाजता मसाले भात करणार परत, आणि हे थोडेसे डोसे करणार 2-2:30च्या दरम्यान, आणि मग परत आमची पेटपूजा होणार. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, त्यामुळे मग काय करायचं, तर असं वेगळं वेगळं थोडं थोडं करून खायचं, म्हणजे जेवण पण जातं.
मला हे दे ना. हे नको देऊ, हे दे.
कडक कडक पाहिजे त्याला फक्त. थांब मी देते. तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो आहे ना काय करायचं, त्यामुळे जे आवडेल ते करून खायचं, थोड्या थोड्या वेळाने खायचं. सकाळी भाजी चपाती केली होती, पण मुलं एवढं मन लावून भाजी चपाती खात नाही आणि उन्हाळ्याचं शक्यतो भाजी चपाती वगैरे नको वाटतं. थांब थांब मी देते, थांब. हात तेलकट होतात रे, थांब मी देते. तर म्हणून मग हे डोसे केलेले आणि नंतर ना आता म्हटलं मसाले भात करेल परत 2:30 वाजता, कारण की आता 12:30 वाजलेत आणि आम्ही काहीतरी 12च्या दरम्यान खाल्लेत. अद्वैत आता उठलाय म्हणून मग त्याला आता चारतीये. हां हां हां. आणि जरा ताक वगैरे सुद्धा पीत जा, कारण की उन्हाळ्याचं बरं पडतं खरंच. काही असे नाही का पेय जे पॉसिबल असेल तुम्हाला. अद्वैतचे केस एवढे टोचतात ना. चला यांना चारून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
मला नाही सुचत.
तुला नाही टोचत, मला टोचतात ना, तो असं रेळून बसलाय तर.
तर चला, आता आमचं आवरलंय आणि आम्ही आता चाललोय पूल. कुठे चाललो? कुठे जायचं? एवढे ते होट सगळे भिजवून ठेवतो सगळ्या लाळणी आदुडी. आणि आरू माझा रेडी झालाय. आरू, गोल फिरून दाखव आरूची बॅग. अजून फिर. <laughs> आणि त्याच्यामध्ये काही नाही, पाण्याची बॉटल घेतली आहे फक्त. एकच ग्लास पाणी घेतले त्याच्यामध्ये, कारण की बाहेर गेलं की मुलांना सारखी तहान लागते आणि खूप जास्त वेळ थांबायचं नाही. या तुम्हाला सोड रे जरा, खूप जास्त वेळ नाही थांबायचं आहे चंदननगरमध्ये असं पण.
हा, बाबांचं टाइम झाल्यावर लगेच यायचं.
बाबांचा टाईम नाही, अर्ध्या पाऊण तासात यायचं आहे.
हा.
आणि तर चला, जास्त वेळ नाही न घालवता पटकनी जाऊन येते आणि आल्यावरती जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. अद्वैत इथेच दरवाजा लावून घ्यायला लागलेला आहे लगेच. आणि आपण नाही जायचं का? होय रे, तो बाहेर गेला ना मग दरवाजा लावतोय.
गला.
तर ठीक आहे, सोड सोड, चल चला, उशीर झाला, चला. आल्यावरती शॉपिंग शेअर करेल तुमच्यासोबत. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर आतापर्यंत लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करून घ्या. अद्वैत, हात पकड दादाचा.
अरे मम्मी.
सोड त्याला, सोड सोड, गाडी आली. हो, पळू नको, पळू नको, पळू नको. चला आरू, दादाचा हात पकड ना, दादाचा हात नको म्हणतो पकडायला. <laughs> कसं चाललाय बघ ना.
काय दिसते तुझं? मला लई दिसते
चला चला पटपट,
अरे
जवळ आला आता. आता तर इथे खूप जास्त सुंदर सुंदर एवढ्या गोड फ्रॉकी होत्या. खूप जास्त कन्फ्यूज झालेले मी कोणती घेऊ नक्की. तर यामध्ये दाखवते त्यातली मी नाही घेतली आहे कोणतीच, वेगळीच घेतली आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे शेवटी तुम्हाला कळेल की नक्की मी कोणती फ्रॉक घेतली आहे. तर आत्ता जी पाहतोय आम्ही त्यातली नाही घेतली एक पण, पण खूप सुंदर होत्या आणि खरंच खूप मस्त मस्त होत्या. ॲक्च्युली ज्या आधी आत्ता दाखवत होते ज्या ह्या फ्रॉकी, त्या का नाही घेतल्या त्याचं कारणसुद्धा मी पुढे देणार आहे. ह्या लहान आहेत, एक 3 महिन्याच्या बाळाला येतील एवढी साईज होती त्यांची. तर मग ह्या का नाही घेतल्या मी, त्याच्यामागे काय रिझन आहे, तुम्हालासुद्धा कपडे घेताना म्हणजे ही गोष्ट लक्षात यावी त्यासाठी मी ते पुढे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि खूप महत्त्वाचं आहे कपडे घेताना ही गोष्ट एक लक्षात घेणं की एवढ्या लहान मुलींना ती फ्रॉक का नसते घ्यायची. आणि ते अद्वैत सगळं अस्ताव्यस्त करत होता. तर ठीक आहे, चला आता शॉपिंग वगैरे झाली आणि मग घरी निघालो आहे आम्ही. तर व्हिडिओ संपूर्ण बघा प्लीज, स्किप करू नका, म्हणजे तुमच्या सगळी बारीक बारीक गोष्ट लक्षात येईल. चलो, तर कालचाच हा ब्लॉग म्हणजे कालचा ब्लॉग कंटिन्यू करते मी आज. आज गुरुवार आहे.
आणि काल काय झालं, रात्री आल्यानंतर ना खूप पाय वगैरे पण दुखत होते आणि स्वयंपाक बाकी होता सगळं, मग त्यामुळे काल शूट करायला जमलंच नाही खरं तर. मग म्हटलं चला दुसऱ्या दिवशी सकाळी मग कंटिन्यू करूया तोच ब्लॉग. तर तुम्हाला कालची शॉपिंग दाखवायची होती, तर यात काय आहे हे मी दाखवणारच आहे आत्ता. तर आता घरातलं काम वगैरे आवरले, आरू गेलाय स्कूलमध्ये. आरूची आज एक्झाम आहे, त्याचे स्टोरी होती आज, तर स्टोरी वगैरे त्याची करून घेतली मग रात्री आल्यानंतर ना. त्यामुळे खूप अशी छोटी मोठी कामं असतात आणि मग बऱ्याच वेळा काय होतं, जमत नाही, जे ठरवलेल्या गोष्टी आहेत त्या करता येत नाही. मी म्हटलेलं रात्री झोपण्यापूर्वी दाखवेल यांना दाखवताना, पण शूट वगैरे करायचं म्हटलं की मग कॅमेरा सेट करा, परत सगळ्या गोष्टी आल्या, त्यामुळे मग ते काही नाही केलं. आणि अद्वैतला इथे जेम्स दिले होते आणि फिनिश शंपा. हे बघ नाही शंपा आयशा. आता बघ ह्याच्यात काय बघू आपण, तर यात काय ते तुम्हाला दाखवते. खूप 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 खास आहे यात काहीतरी. मला या गोष्टी घ्यायला खूप आवडतात, पण घेता येत नव्हत्या कितीतरी वर्षांपासून, पण आता घेता येणार आहे तिथून पुढे, याचा आनंद आहे. तर चला दाखवते मी यात काय. तर अद्वैत इकडे येऊ, नको नको इकडे ये. आपण हे बघ इथे बघ काय तुला खाऊ, धर धर चॉकी, धर धर धर. तर बघितलं अद्वैत पण असा करतो, मध्येच बंद करायला जातो. तर यात फ्रॉक आहे, उद्या बाराई आहे आणि मला जायचं आहे उद्या तिकडे, तर फ्रॉक घेतली आहे मी. ही खूप क्यूट आहे, मला खूप जास्त आवडली. बघू शकता तुम्ही अशी आहे ही, आणि पाठीमागनं अशी. अद्वैत इकडे ये, नको ना बबडे इकडे धर, तुला खाऊ देते, खाऊ धर खाऊ धर. तर आता अद्वैतला खेळायला चॉक दिले ते, आणि कारण तो सारखंच जाऊन बंद करतोय. तरी खूप छान आणि गोड आहे फ्रॉक, मला खूप आवडली. तिचा कपडा सुद्धा खूप सॉफ्ट आहे आणि मस्त आहे. मला मुलींचे कपडे खरं तर अशी घ्यायला खूप आवडतात, तर छान आहे ही. मला खूप जास्त करून मला ही फ्रॉक आवडली येल्लोवाली. आणि थांब ना, नको ना जाऊ प्लीज ना, दाखवू दे ना त्यांना, म्हणते किती वेळ लावतात ते आम्हाला दाखवायला बॉक्समध्ये काय. तर ही फ्रॉक खूप जास्त छान आहे आणि मस्त आहे. अशी दाखवते अशी. अद्वैत प्लीज हा, नको जाऊ. आणि ही अशी आहे फ्रॉक, खूप छान आहे, एवढी सुंदर, मला एवढी आवडली बघितल्या बघितल्या. मी जास्त काही बघितलंच नाही, मग तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये सुद्धा, त्या व्हिडिओत आधीच्या आपल्या. अद्वैत इकडे ये, नको सोनू, धर तुला काय, धर धर तुला चॉकी, ए चॉकी धर, धरा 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 धरा, ये ये इथे बसा.
तर छान छान होत्या, पण मला ही पाहिल्यावरती मला दुसरी कोणती अशी पाहावी असं वाटलंच नाही. जवळून दाखवते तुम्हाला मी, अशी आहे. इथे ही डिझाईन खूप सुंदर आहे, एका खांद्याला आहे अशी फक्त, आणि सिम्पल आहे तसं म्हटलं तर, जास्त काही हे नाही आहे त्यावर, आणि खूप छान वाटते अशी. अद्वैत सारखा बंद करतोय. तर ठीक आहे, चला. उद्या बाराई आहे आणि मला जायचंय, तर त्यामुळे मग मी घेतली ही बाळासाठी. आणि हा अद्वैत इकडे या, आता मला बोलू दे, थांब इथे तुला घेते आता मांडीवर. तर तुम्ही म्हणाल की म्हणजे बाराई म्हणजे खूप लहान आहे बाळ, मग एवढी मोठी फ्रॉक का घेतली? तर काय झालं, मी गेले होते तिथे ना, तर 3 महिन्याच्या वगैरे मुलींच्या सुद्धा अशा फ्रॉकी होत्या. पण नॉर्मली मी विचार काय केला की आपण नॉर्मली एवढ्या लहान मुलींना बाहेर घेऊन कुठे जात नाही सारखं, आणि घरामध्ये अशा फ्रॉकी घालणार नाही, कारण की मग ते इरिटेड होतं मुलांना खूप. त्यामुळे मग म्हटलं की ती घेऊन पण काही फायदा नाही होणार, मग त्यापेक्षा थोडी मोठी घेतली तर मग बाळ चालायला वगैरे लागलं किंवा काही छोटे मोठे कार्यक्रम असतील तर त्यावेळेस ती घालू शकते, मग त्या हिशोबाने मी ही घेतली. नाहीतर मग लहानमध्ये पण होत्या अशा आणि खूप जास्त क्यूट होत्या ह्याच्यापेक्षा पण, पण मी म्हटलं घालणं होणार नाही म्हणावं एवढं, त्यामुळे मग मी ही घेतली. तर माझ्या म्हणजे कशा ह्याने मी विचार केलाय ते तुम्हाला काय वाटतंय ते मला नक्की सांगा. आणि ती दुसरी सुद्धा खूप क्यूट आहे. आता गरमी वगैरे आहे, त्यामुळे मग गरमीमध्येही घालू शकते ती, म्हणून मग ही घेतलेली आहे. अद्वैत थांब थांब थांब, आता अद्वैतला आता फटके. अद्वैतला किती जास्त आनंद होतोय बघा, बंद करायला जातोय सारखा सारखा आणि मग हसतोय मोठमोठ्याने. तर ठीक आहे, चालेल. फ्रॉक कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा, आणि आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि नवीन असेल तर प्लीज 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 माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्की करा. बाळाची फ्रॉक खराब करशील इकडे. आणि जर आत्तापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज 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 माझ्या आदोडीसाठी एक लाईकसुद्धा करा. बोल, लाईक करा. <laughs> तर ठीक आहे, चला मला आता आरूला आणायला जायचं आहे. 10:15 झालेले आहेत. म्हटलं आधी तुम्हाला फ्रॉक दाखवावी आणि आपल्या ब्लॉगचा एंड करावा. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय बाय करा, बाय करा. हां, अरे वा, बाय बाय, हाय फाय,
हा.
हां, क्लॅप क्लॅप, अरे वा, टाटा टाटा.
टाटा.